मनोहर पर्रीकर यांना साश्रू नयनांनी इथे निरोप देत आहेत. मनोहर पर्रीकर यांना अखेरचं पाहण्यासाठी, त्यांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी कोणी अशा प्रकारे झाडावर चढलेलं देखील आपण पाहतोय. म्हणजे किती मनोहर पर्रीकर यांच्याविषयीचं आकर्षण म्हणा किंवा त्यांच्याविषयीचं प्रेम म्हणा आपल्याला इथे पाहायला मिळतं. राष्ट्रवादीचे जयदेव गायकवाड आपल्या सोबत आहेत. जयदेव गायकवाड, आज ही सगळी गर्दी पाहता किंवा आज अगदी मनोहर पर्रीकर यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी लोक कुठे कुठे चढून बसलेले आहेत, झाडावर देखील चढलेले आपण या ठिकाणी पाहतोय आणि जी काही गर्दी झालेली आहे ते त्यांचं साधेपण तर आहेच, मात्र एक लोकांच्या मनामध्ये त्यांनी निर्माण केलेली जी जागा आहे, जे अढळ स्थान आहे ते देखील यामधून आपल्याला दिसतं. जयदेव गायकवाड.
अगदी बरोबर आहे की आज पर्रीकर हे एक प्रकारचं गोव्याचं एक सिम्बॉल म्हणूनच आपल्याला पाहायला मिळत आहे. गोवा जसं एक राज्य आपल्या देशामधलं एक अतिशय प्रोग्रेसिव्ह शहर म्हणून आपण पाहतो गोव्याकडे, आणि सतत तिथे आनंदोत्सव असतो. सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे, अनेक देशाचे नागरिक त्या ठिकाणी आपल्याला त्या समुद्र किनाऱ्यावर आणि शहरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि बरोबर यांचं हे ह्या सर्व गोष्टीचं एक प्रतिबिंब पर्रीकरांच्या व्यक्तिमत्वामध्ये मला पाहायला मिळतं. म्हणजे ते जरी भाजपचे असले किंवा संघाने त्यांना घडवलं असलं तरी देखील ते मला सेक्युलर दिसतात. सर्व धर्मियांच्या लोक त्यांना चाहतात, सर्व लोक त्यांच्यावर प्रेम करतात. ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्याचं आज इथे प्रत्यक्ष दर्शन आपल्याला त्यांच्या अंत्यविधीमध्ये हे ओतप्रोत त्यांच्याबद्दल व्यक्त होणारं प्रेम पाहून आपल्याला, मला तर मी असं ऑब्झर्वेशन करतो की हा माणूस कुठल्या तरी विशिष्ट एखाद्या पक्षाच्या आयडिओलॉजीमध्ये, तत्वज्ञानामध्ये अडकलेला नाही, तर त्याही पलीकडे जाऊन सर्व धर्माच्या लोकांशी, सर्व जाती समूहांशी तो समरस झालेला, त्यांच्या आनंद आणि दुःखामध्ये समरस झालेले ते आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून मला जे ऐकायला मिळालं की ते जेव्हा आजारी होते तर त्यांना बरं वाटावं म्हणून ख्रिश्चन चर्चेसनी त्यांच्यासाठी प्रार्थना केल्या. ते आजारी होते म्हणून मुस्लिम समाजाच्या काही लोकांनी त्यांच्यासाठी कुराणाचं पठण केलं. ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मग ते खरे सच्चे सेक्युलर होते आणि खऱ्या अर्थाने कुठल्या विशिष्ट धर्माचं ते प्रतिपादन करत नव्हते, तर खऱ्या अर्थाने सेक्युलरिझम ते प्रत्यक्ष जगत होते असं एक चित्र पाहायला मिळतं. आणि म्हणून असा एक अतिशय भला चांगला माणूस, आपल्या गोव्याचा एक प्रतिनिधी म्हणून ज्यांनी गोव्याचं जे सत्ता संपादन केल्यानंतर गोव्यासाठीच एक साधारण गोवेकर म्हणून सायकलवर फिरणारा, स्कूटरवर फिरणारा किंवा बसेसमधून प्रवास करणारा असा तो त्यांना आपल्यासारखाच सामान्य लोकांना आपला वाटत होता. We man ज्याला म्हणतात की आपला माणूस. म्हणूनच मला वाटतं गोवेकर आज सर्व गोष्टी म्हणजे अतिशय दुःखद अंतःकरणाने आज त्यांना शेवटचा निरोप देताना पाहायला मिळतोय.
नक्कीच जयदेव गायकवाड, अगदी योग्य शब्दामध्ये तुम्ही खरं तर हे मांडलेलं आहे.
निखिल.
एक निरंकारी, कुठलाही मोह नसलेला अशी ही एक खरं तर व्यक्ती म्हणजे मनोहर पर्रीकर. संरक्षण मंत्रीपद मिळालं होतं, इतकं महत्त्वाचं पद. त्यानंतर पंतप्रधान मोदींनी म्हटलं म्हणून गोव्याचे मुख्यमंत्री बनण्यासाठी सहज ते पद सोडून ते गोव्यामध्ये दाखल झाले, गोव्याचे मुख्यमंत्री झाले. एक वेगळंच रसायन होतं खरं तर मनोहर पर्रीकर. ही जी दृश्य पाहतोय, हे जे प्रेम आहे लोकांचं, यावरून आपल्याला सहज लक्षात येतं की मनोहर पर्रीकर हे काय एक वेगळं रसायन होतं किंवा काय एक असं व्यक्तिमत्व होतं की आज प्रत्येकालाच त्यांच्याविषयी एक आठवण या ठिकाणी जागी होते किंवा त्यांची नुसती आठवण आली तरी डोळ्यांमध्ये अश्रू मात्र जमा होतात.